Audio Jungle. Audio Jungle.
मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा. शिवसाई ज्ञानपीठ व युनिव्हर्सल स्कूलच्या वतीने घेण्यात आले विविध कार्यक्रम. कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाणारे प्रसिद्ध मराठी कवी आणि लेखक विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन म्हणून मोठ्या उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करण्यात येतो. buldhana येथील शिवशाही युनिव्हर्सल स्कूलच्या वतीनेही ग्रंथदिंडीसह विविध कार्यक्रमांचे आयोजन करून हा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्कूलच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रीयन पोशाखात मराठी गीतावर आधारित नृत्य, एकांकी नृत्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कविता वाचन, चर्चासत्र व विविध सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला. तर वर्ग पहिली ते आठवीचे विद्यार्थ्यांनी एकतानगर चिंचोले चौक परिसरात ढोल ताशाच्या गजरात लेझिम खेळत ग्रंथदिंडी काढली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डी एस लहाने हे होते. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये बोलताना मराठी भाषा दिन साजरा करणे ही मराठी भाषेचा समृद्ध इतिहास आणि सांस्कृतिक महत्त्व साजरे करण्याची संधी असल्याचे श्री लहाने यांनी यावेळी सांगितले.
अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठवितान महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार श्री गुरु ज्ञानेश्वराशी. आज आम्ही मराठी भाषेनिमित्त दिंडी काढलेली आहे. तर सर्व मुली दिंडीमध्ये आणि काही मुली लेझिम खेळत आहे. मराठी राजभाषा दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.